नमस्कार, Karjat Superfast मध्ये आपलं स्वागत. आपण बघू शकतो कर्जतमधल्या उल्हास नदीच्या घाटांवर भाविक भक्तांनी प्रचंड मोठ्या प्रमाणात गणपती विसर्जनासाठी गर्दी केलेली आहे. पाच दिवसांचे गणपती बाप्पा जे असतील ते आता आज निरोप घेत आहेत. भक्तिभावानं सर्व भाविक गणपती बाप्पांना अखेरचा निरोप देत आहेत आणि पुढच्या वर्षी पुन्हा एकदा आनंदाने लवकर या असं सुद्धा गणपती रायाच्या चरणी प्रार्थना करतायत. कर्जतमध्ये गेल्या अनेक वर्षात आमदार महेंद्र थोरवे यांच्या माध्यमातून अनेक प्रकारे उल्हास नदीच्या घाटांवरचं सुशोभीकरण करण्यात आलेलं आहे, जेणेकरून गणेशोत्सव असेल किंवा इतर काही सण असतील किंवा एक पर्यटनाच्या दृष्टीने सुद्धा या घाटांचा विकास व्हावा असं ध्येय ठेवून संकेत भासे यांच्या माध्यमातून हे चांगले प्रयत्न करण्यात आलेले आहेत. आपण बघू शकतो या ठिकाणी अनेक सुशोभीकरण केलेले आहेत, हे घाट सुसज्ज करण्यात आलेले आहेत, सुरक्षा कठडे सुद्धा या ठिकाणी करण्यात आलेले आहेत, सुरक्षा रेलिंग सुद्धा आहेत की जेणेकरून विसर्जन करताना या ठिकाणी कोणताही अपघात घडू नये, भाविकांना या ठिकाणी व्यवस्थितरित्या विसर्जन करता यावं यासाठी ही काळजी घेण्यात आलेली आहे. कर्जत शहराचा वाढणारा विस्तार लक्षात घेता भविष्याच्या दृष्टीने हा सुशोभीकरणाचा प्रयत्न असेल हा नक्कीच एक यशस्वी ठरणार आहे. आमदार महेंद्र थोरवे यांच्या माध्यमातून संकेत भासे यांचे या घाटासाठी अनेक वर्षांचे प्रयत्न आहेत. बाजारपेठेतील संत ज्ञानेश्वर माऊली घाट असेल किंवा दैवलीतला राममूर्ती परिसरातील घाट असेल, बामचा मळा इथला घाट असेल, ह्या सर्व घाटांचं एक चांगल्या प्रकारे सुशोभीकरण करण्यात आलेलं आहे, जेणेकरून गणपती विसर्जनाला भाविकांना कोणताही त्रास होऊ नये. आपण बघू शकतो ज्या ठिकाणी विसर्जन सुरू आहे त्या ठिकाणी भाविक भक्तांनी मोठी गर्दी केलेली आहे. या ठिकाणी व्यवस्थित light, L E D light वगैरे लावून नगरपालिकेच्या माध्यमातून देखील भाविकांना कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची सुद्धा काळजी घेण्यात आलेली आहे. स्वच्छतेची विशेष काळजी घेण्यात आलेली आहे. निर्माल्य कलश जागोजागी ठेवलेले आहेत, जेणेकरून गणपती बाप्पाच्या पूजेतलं जे काही निर्माल्य असेल, फुलं असतील, पानं असतील, फळं असतील, ते त्या ठिकाणी निर्माल्य कलशात टाकण्याचं आवाहन सुद्धा नगरपालिकेने केलेलं आहे. या ठिकाणी भाविक भक्त मोठ्या आनंदाने पाच दिवसांच्या या गणरायाला निरोप देत आहेत.
आपल्या ज्या काही मागण्या असतील त्या गणरायाचरणी मांडून भाविक भक्त आता गणरायाला निरोप देताना दिसत आहेत. मात्र विसर्जन करताना कोणत्याही प्रकारचा अपघात होऊ नये किंवा या ठिकाणी कचरा होऊ नये याची विशेष दक्षता नगरपालिका प्रशासनाने सुद्धा घेतलेली आहे. नदी घाटांच्या सुशोभीकरणामुळे भाविक भक्तांना या ठिकाणी आता विसर्जनाला कोणतीही अडचण येत नाहीये. काही दिवसांपूर्वीच दीड दिवसाच्या गणपतीचं विसर्जन होतं, त्यावेळी नगरपालिकेच्या माध्यमातून वेळेत अगदी संकेत बासे यांनी सुद्धा एक घाट घात घातला होता की जुन्या छोट्या पुलाच्या ज्या झडपा आहेत त्या सडलेल्या होत्या, गंजलेल्या होत्या, त्यामुळे पाणी नदीमध्ये व्यवस्थित साठत नव्हतं. त्या झडपा त्वरित बदलण्यात आल्या आणि त्यानंतर आपण बघू शकतो गणपती विसर्जनासाठी पुरेसा पाणी साठा सुद्धा उल्हास नदीमध्ये आता या ठिकाणी शिल्लक आहे. नदी घाटावर ठिकठिकाणी लाईट लावलेल्या आहेत, जेणेकरून एक सुसज्ज अशी व्यवस्था भाविक भक्तांना मिळत आहे. दहिवलीतील राममूर्तीचा परिसर असेल किंवा बाजारपेठेतील संत ज्ञानेश्वर माऊली घाट असेल, या ठिकाणी भाविकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली आहे. घरच्या लाडक्या बाप्पाला आज भाविक भक्त डोळ्यामध्ये अगदी अश्रू साठवून निरोप देताना दिसत आहेत. लहान मुलं सुद्धा या विसर्जनात मोठ्या प्रमाणात सामील आहेत. या ठिकाणी कोणत्याही प्रकारची अपघात होणार नाही याची विशेष काळजी सुद्धा नगरपालिकेने घेतलेली आहे. नगरपालिकेचे सर्व कर्मचारी या ठिकाणी आहेत. नगरपालिकेचे कर्मचारी सुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहेत. कोणत्याही ठिकाणी काही अपघात होणार नाही किंवा स्वच्छतेची विशेष काळजी घेतली जाईल अशा सूचना सुद्धा नगरपालिकेचे कर्मचारी करताना दिसत आहेत. जे काही निर्माल्य असेल ते निर्माल्य कलशातच टाकावं, इतरत्र कुठेही टाकू नये, त्याचा अवमान करू नये असं सुद्धा आवाहन नगरपालिकेच्या माध्यमातून करण्यात येत आहे. आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणात भाविक भक्तांनी घाटांवर गर्दी केलेली आहे. घरच्या लाडक्या बाप्पाला भाविक भक्त डोळ्यामध्ये आनंद अश्रू साठवून निरोप देत आहेत. आपल्या मनातील ज्या काही भावना असतील, ज्या काही इच्छा असतील, जो काही आनंद असेल तो या ठिकाणी भाविक भक्तांनी गणरायाचरणी मांडलेला आहे आणि गणरायाला अखेरचा निरोप देत भाविक भक्त या ठिकाणी आलेले आहेत. लहान मुलं आपण बघू शकतो हे सुद्धा आनंदाने गणपती विसर्जनात सगळेजण सामील आहेत. नदी घाटांवर कोणत्याही प्रकारचा कचरा होऊ नये, निर्माल्य जे असेल ते कलशातच टाकावं. निर्माल्य कलश या ठिकाणी जागोजागी ठेवण्यात आलेले आहेत. जे काही निर्माल्य असेल तुमचं ते कलशातच टाकावं असं सुद्धा आवाहन नगरपालिकेच्या माध्यमातून केलेलं आहे.
या ठिकाणी अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात अंगावर शहारा आणणारं वातावरण आहे असं आपण म्हणूयात. अतिशय उत्साहात बाप्पाची शेवटची आरती करताना या ठिकाणी भाव भाविक भक्त दिसत आहेत. बाप्पा मोरया हो असा गजर करत या ठिकाणी भाविक भक्त गणरायाला निरोप देत आहेत. दहिवली सहित कर्जत शहरातील असणाऱ्या या घाटांचं सुशोभीकरण हे खरंच आता महत्त्वाचं ठरलेलं आहे. भाविक भक्तांची या ठिकाणी गर्दी असली तरीसुद्धा कोणालाही कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही. या ठिकाणी पुरेशी लाईटची सुद्धा व्यवस्था आहे, व्यवस्थितरित्या पाणी अडवलं गेलं आहे आणि कोणत्याही प्रकारचा घातपात होऊ नये, अपघात होऊ नये यासाठी सुरक्षा रेलिंगसुद्धा या ठिकाणी बसवण्यात आल्यात. त्यामुळे नक्कीच नगरपालिका प्रशासनाचा असेल, आमदार महेंद्र थोरवे असेल आणि त्यांच्या माध्यमातून संकेत भासे करत असलेल्या प्रयत्नांचं नक्कीच कौतुक आहे.
ते वरती दोन कलश आहेत, ते घेतले का? निर्माल्य कलश. ते लोकांना माहितीच नाही, डायरेक्ट खाली घेऊन
बातमी लावली का? या ठिकाणी गणरायाला अखेरचा निरोप देत असताना निर्माल्य जे काही असेल ते निर्माल्य कलशातच टाकावं असं सुद्धा आवाहन करण्यात येत आहे. निर्माल्य कलश घाटावर उतरण्याच्या आधीच इथे वरतीच मोठे मोठे कलश ठेवण्यात आलेले आहेत. जे काही निर्माल्य असेल, बाप्पाचे हार असतील, फुलं असतील, पानं असतील ते त्या ठिकाणी टाकावेत, जेणेकरून नगरपालिका प्रशासन त्याची नंतर योग्य ती विल्हेवाट लावेल असं सुद्धा आवाहन करण्यात आलेलं आहे. कुठल्याही प्रकारचा कचरा किंवा जास्तीचं निर्माल्य या ठिकाणी नदीपात्रात टाकू नये असं सुद्धा आवाहन करण्यात आलेलं आहे. डोळ्यांमध्ये आनंदाश्रू साठवत भाविक भक्त मोठ्या आदरभावाने, प्रेमभावाने गणरायाला अखेरचा निरोप देत आहेत. पुढच्या वर्षी गणराया लवकर या असं म्हणत भाविक भक्तांनी गणरायाचरणी प्रार्थना केलेली आहे. मनातल्या काही इच्छा असतील, आकांक्षा असतील, काही आनंद असेल, गणपतीरायाच्या चरणी त्यांनी मांडलेला आहे आणि नक्कीच गणराया सर्वांच्या इच्छा पूर्ण करेल.